क्रीडा क्षेत्रात राज्य राष्ट्रीय पातळीवर कामगिरी केलेल्या कोल्हापुरातील सात स्केटिंगपटूंचा राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारानं सन्मान झाला. नुकतंच बेळगाव इथल्या लोकमान्य रंगमंदिर सभागृहात झालेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार देण्यात आला. या स्केटिंगपटूंचं bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या.
कोल्हापुरातील शिवाजी पेठ इथल्या Sachin team topper roller skating अकॅडमीच्या माध्यमातून प्रशिक्षक सचिन इंगवले हे स्केटिंगचं प्रशिक्षण देतात. या अकॅडमीच्या पुष्करा चव्हाण, ऋग्वेद ओतारी, दियांशी कारेकर, श्रेयस नाईक, प्रियम स्वामी, आर्यन कारेकर, शुभम पाटील या सात खेळाडूंनी गेल्या काही वर्षात राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर केलेल्या चमकदार कामगिरीची दखल नवी दिल्लीतल्या केंद्रीय क्रीडा परिषदेनं घेतली. नुकताच राष्ट्रीय क्रीडा दिन संपन्न झाला. त्याचं औचित्य साधून या सातही स्केटिंगपटूंना बेळगाव इथल्या लोकमान्य रंगमंदिर सभागृहात मेजर ध्यानचंद सुवर्ण रक्षक राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. बेळगाव महापालिका सभागृह नेते अमर बनसोडे, माजी आमदार अनिल बनके, माजी महापौर सरिता पाटील, बेळगाव देवस्थान समितीचे रणजित चव्हाण, सुरेश हिंडलगेकर यांच्या हस्ते पुरस्कार वितरण झालं. या खेळाडूंना प्रशिक्षक सचिन इंगवले, मेघराज खराडे, शिवतेज खराडे, सुरेश शिंदे यांचं मार्गदर्शन लाभलंय. दरम्यान या खेळाडूंना bhageerathee महिला संस्था आणि रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांचं पाठबळ लाभतंय. आज या खेळाडूंचा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.